इंदापूर बस स्थानकावर मध्यरात्री एसटीला लागली आग, क्षणात एसटी जळून झाली खाक. मध्यरात्री दोन वाजून दहा मिनिटांच्या सुमारास घडली घटना. एसटीत पन्नास प्रवासी, सुदैवाने कोणतीही जीवितहानी घटना नाही. इंदापूर बस स्थानकावर मध्यरात्रीच्या सुमारास अचानक उभ्या राहिलेल्या एसटीला आग लागली आणि काही समजायच्या आतच या आगीत संपूर्ण एसटी जळून खाक झाली आहे. या एसटीमध्ये जवळपास पन्नास प्रवासी होते. सुदैवाने कोणालाही इजा झाली नसली तरी या प्रवाशांचं साहित्य मात्र जळून खाक झालंय. एम एच वीस बी एल बेचाळीस तेहतीस क्रमांकाची ही धाराशिव पुणे बस मध्यरात्री दोन वाजून दहा मिनिटांच्या सुमारास इंदापूर बस स्थानकाच्या फलाट क्रमांक अकरा वर आली होती. याच वेळी इंधन गळतीमुळे या बसला अचानक आग लागल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त केला जातोय. ज्यावेळी आग लागली त्यावेळी बसमध्ये जवळपास पन्नास प्रवासी होते, त्यामुळे अचानक एकच गोंधळ उडाला. प्रवाशांनी कसाबसा आपला जीव वाचवला. तात्काळ अग्निशामक बोलावून ही आग आटोक्यात आणली. मात्र या आगीत बसचं नुकसान झालेलं आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.